नमस्कार, मायलेकी मराठी रेसिपीमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. उपवासामध्ये भगरीचा भात आणि साबुदाण्याची खिचडी खाऊन कंटाळा आला असेल तर भगर आणि साबुदाणापासून बघणार आहोत कुरकुरीत डोसा, त्यासोबत ओल्या नारळाची चटणी आणि बटाट्याची भाजी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पाऊण कप साबुदाणा घेतला आहे. एक मोठा कप भगर घ्यायची आहे. साबुदाणा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचा आहे. भगर ही टाकून घेऊया. झाकण लावून भगर आणि साबुदाण्याची पावडर तयार करायची. अशा प्रकारे. याच पिठामध्ये एक वाटी दही टाकायचं आहे. एक वाटी पाणी टाकूया. मिक्सरमधनं फिरून घ्यायचं आहे. बारीक झालेलं बॅटर बाउलमध्ये टाकूया. मिक्स करायचं आहे. आपण डोसा बनवतो तसंच बॅटर तयार करायचं आहे. झाकण ठेवून अर्धा तासासाठी भिजू द्यायचं आहे. तोपर्यंत ओल्या नारळाची चटणी करूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये ओल्या नारळाचे काप टाकायचे आहे. पाच ते सहा हिरवी मिरची टाकायची आहे. चवीपुरते मीठ टाकूया. झाकण लावून मिक्सरला फिरवून घेऊया. पुन्हा थोडंसं पाणी टाकून मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. बारीक पेस्ट तयार करायची. तयार झालेली चटणी एका बाउलमध्ये काढूया. तडक्याच्या पॅनमध्ये तूप किंवा तेल एक चमचा गरम केला आहे. लाल मिरची टाकून तडका ओतूया. मिक्स करायचं आहे. तयार झाली ओल्या नारळाची चटणी. पॅनमध्ये एक चमचा तेल टाकूया. तेल गरम झाले की अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे. तुम्ही उपवासाला जिरं खात असाल तरच टाका. दोन ते तीन हिरवी मिरचीचे तुकडे टाकायचे आहे. छान परतू द्यायचं. उकडलेल्या बटाट्याचे काप टाकूया. मी इथे दोन बटाटे घेतले आहे. चवीपुरते मीठ टाकायचे आहे. भाजी छान मिक्स करायची. हिरवी मिरचीच्या ऐवजी लाल तिखटही वापरू शकता. भाजी अशी चमच्याने स्मॅश करायची आहे. एक मिनिटभर झाकण ठेवायचं आहे. वाफ काढून घ्यायची. एक मिनिटानंतर पुन्हा एकदा मिक्स करूया.
तयार झाली आहे बटाट्याची भाजी. बॅटर आपले छान भिजले आहे. डोसा करायला घेऊया. त्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकायचा आहे. बॅटरमध्ये मिक्स करूया. पॅन छान गरम झाला आहे. दोन चमचे बॅटर टाकून डोसा गोल तयार करून घेऊया. थोडेसे वरतून तेल सोडायचे आहे. डोशावर असे पसरून घ्यायचे आहे. डोशाचा कलर बघू शकता, मस्त गोल्डन आला आहे. डोसा उलथून घ्यायचा आहे. दुसराही भाग थोडासा भाजून घ्यायचा. तयार झालेला डोसा प्लेटमध्ये काढूया. दुसराही डोसा तयार करून दाखवते. डोसा मस्त पसरून घेतला आहे. थोडंसं तेल टाकून डोसा छान भाजून घेऊया. डोसा उलथून घ्यायचा आहे. त्यावर थोडीशी बटाट्याची भाजी टाकूया. असा मस्त तयार झाला आहे भगर आणि साबुदाण्याचा डोसा. या नवरात्रीमध्ये अवश्य तयार करून बघा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.